Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. दिनांक 9/2/2022. स्थानिक गुन्हे शाखेची कर्नाटक राज्यातून येणारे गुटख्यावर धडाकेबाज कारवाई. सोलापूर ग्रामीणच्या police अधीक्षक श्रीमती तेजस्वी सातपुते यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून श्री सर्जेराव पाटील, police निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांना कर्नाटक राज्यातून येणारे अवैध गुटख्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यावरून police निरीक्षक सर्जेराव पाटील यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील police उपनिरीक्षक श्री अमित सीत पाटील यांचे नेतृत्वाखालील पथकास सविस्तर मार्गदर्शन करून मंद्रुप police स्टेशन हद्दीमध्ये येणारे वाहनावर लक्ष देण्याकामी पाठवले होते. त्यावरून सदर पथकास दिनांक 8/2/2022 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास नांदणी शिवारात भागवत पेट्रोल पंपाजवळ बातमीतील वाहन दिसून आल्याने त्याची तपासणी करून त्यातील हिरा पान मसाला 240 पोते, रॉयल 717 सुगंधित जर्दा 240 पोते व टेम्पो क्रमांक MH 4 GR 1857 असा एकूण 48,16,000चा माल जप्त करण्यात आलेला आहे. तसेच ट्रक चालक व त्याचा एक साथीदार यांना जागीच ताब्यात घेण्यात आले आहे. पुढील कायदेशीर कार्यवाही करून त्यांच्यावर मंद्रुप police स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 20/2022 भादवी कलम 328, 188, 272, 273, 34 अन्न व सुरक्षा मानदे कायदा कलम 26(2)(1), 26(2), 26(2)(4) सह क 27(3) वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरचा प्रतिबंधित पान मसाला व सुगंधित तंबाखू कोठून घेऊन आले व ते कोठे विक्रीसाठी घेऊन जात होते याबाबत सविस्तर तपास सुरू आहे.
सदरची कामगिरी माननीय श्रीमती तेजस्वी सातपुते, police अधीक्षक सोलापूर ग्रामीण, श्री हिम्मत जाधव, अप्पर police अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सर्जेराव पाटील, police निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांच्या नेतृत्वाखाली police उपनिरीक्षक श्री अमित सीत पाटील, सहाय्यक फौजदार शिवाजी घोळवे, सहाय्यक फौजदार नीलकंठ जाधवर, police हवालदार संदीप काशीद, police हवालदार प्रकाश कारटकर, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांनी पार पाडली आहे. जनसंपर्क अधिकारी, police अधीक्षक कार्यालय सोलापूर ग्रामीण.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.